काल ड्रग्ज सापडल्याचा व्हिडिओ झालेला व्हायरल झाल्यानंतर आता पुण्यातील एफ सी रोडवरील असलेलं L three lounge and bar पबवरती जे आहे ते राज्य उत्पादन शुल्क आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळते. अगदी हे संपूर्ण हॉटेलची एंट्री जी आहे ती आता सीलबंद करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता हे पब आहे जो बंद ठेवण्याचा निर्णय या सगळ्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे जो व्हिडिओ काल व्हायरल झाला ज्यामध्ये दोन युवक जे आहेत ते ड्रग्ज ओढताना याच पबमध्ये जे आहेत ते आढळलेले होते. त्याचबरोबर सायंकाळच्या सुमारास सुरू झालेली ही शनिवारी रात्रीची पार्टी अगदी पहाटेपर्यंत, रविवारी पहाटेपर्यंत चालली आणि त्यामध्ये अनेक तरुणाई जी आहे ती दारूच्या नशेमध्ये धूत पडलेली पाहायला मिळाली आणि त्यानंतर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो या सगळ्या यंत्रणेवरती व्यक्त झालेला होता. पोलीस अधिकारी असतील, एक्साईजचे ऑफिसर असतील, यांनी काल रात्री उशिरापर्यंत जे आहे ते तब्बल आठ जणांना जे आहे ते यामध्ये ताब्यात घेतलेलं आहे. पबचे चालक असतील, मालक असतील, मॅनेजर असतील, या सगळ्यांवरती जी आहे ती कारवाई केलेली आहे. परंतु आपण जर आता सध्या पाहिलं तर हे सगळं मटेरियल जे आहे, फ्रीज असतील ज्यामध्ये अनेकदा बिअर ठेवल्या जातात, त्या सगळ्या वस्तू बाहेर आणून ठेवलेल्या आहेत. तर सिगरेटच्या बॉक्सेसचे गठ्ठे देखील मोठ्या प्रमाणात जे आहेत ते आतमधून बाहेर काढलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून सातत्याने उपस्थित होत असताना अशा प्रकारचा बार जो आहे, अशा प्रकारचा पब जो आहे तो सापडतो आणि त्याच्यामध्ये सर्रास ड्रग्सची विक्री केली जाते आणि या सगळ्या खळबळजनक घटनेनंतर जे आहे ते आता प्रशासन मात्र सतर्क झालेलं पाहायला मिळते आणि त्यामुळेच अशा प्रकारे सीलबंद करत या पबवरती जे आहे ते आता कारवाई केली असल्याचं पाहायला मिळत आहे. Rohan Kadam, Jai Maharashtra news, Pune.